Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आपण पाहतोय Ahilyanagar शहरातील आत्ताच्या चालू घडामोडी.
भाडे कराराचा वाद, न्यायालयाच्या आदेशानुसार जागा मालकाने घेतला काकासाहेब म्हस्के कॉलेजच्या जागेचा ताबा. विद्यार्थ्याच्या शिक्षणावर संक्रांत, हॉस्टेलही खाली करण्याचे आदेश. Ahilyanagar शहरातील बोल्हेगाव परिसरातील काकासाहेब म्हस्के मेडिकल कॉलेजच्या जागेचा भाडे कराराचा वादाचा न्यायालयात निकाल लागल्यानंतर न्यायालयाच्या आदेशाने कोर्टातील बेलीफ व पोलिसांच्या बंदोबस्तात जागा मालक अनिल जाधव यांनी संपूर्ण जागेचा ताबा घेतला आहे. गुरुवारी सायंकाळी कॉलेजसह सर्व इमारती खाली करण्यात आल्या. लेडीज हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांनाही अचानक हॉस्टेल सोडावे लागले. हॉस्टेलमध्ये असलेल्या बाहेरगावच्या मुलींना उद्या सकाळपर्यंत हॉस्टेल सोडण्याची सवलत जागा दिली आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे परीक्षेच्या तोंडावर विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर संक्रांत आली आहे. दरम्यान सन 2018मध्ये जागा खाली करण्याचे आदेश कोर्टाने दिले होते, तरीही व्यवस्थापनाने ॲडमिशन सुरू ठेवल्या. अखेर कोर्टाने जागा खाली करून ताब्यात देण्याचे आदेश दिले असून त्यानुसार मी जागेचा ताबा घेतला आहे. विद्यार्थ्यांना अडचण येऊ नये म्हणून जे सहकार्य करता येईल ते केले आहे. व्यवस्थापनाला सर्व कल्पना असूनही त्यांनी दुर्लक्ष केले, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या नुकसानाची जबाबदारी संस्थेची आहे, अशी प्रतिक्रिया अनिल जाधव यांनी दिली.
सदर मिळकत ही काकासाहेब म्हस्के मेडिकल कॉलेजने भाडेकराराने घेतली होती. 2005 सालापासून या भाडेकराराविरुद्ध कोर्टात दावा पेंडिंग होता. 2018 साली याच्यामध्ये ऑर्डर झाली. 2018 साली कोर्टाने यांना आदेश केला की आपण मिळकत खाली करून द्यावी, परंतु यांनी मिळकत खाली केली नाही आणि बोगस ॲडमिशन घेत राहिली. यांना डोनेशन जे भेटत होतं, BHMSचं 10 लाख रुपये, नर्सिंगचं 1 लाख रुपये, ह्या पेमेंटसाठी ते बोगस कॉलेज चालवत राहिले आणि आज कोर्टाच्या आदेशाने आम्ही ह्या जागेचा, आमच्या जागेचा ताबा घेत आहोत आणि घेतलेला आहे. आमची सर्व नगरवासियांना अशी विनंती आहे की कोणीही याबाबत अफवा पसरवू नका. धन्यवाद. आहेत ते आम्ही सर्व त्यांना देत आहोत आणि त्यांच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी ही मॅनेजमेंटची आहे आणि त्याबाबत आमची जबाबदारी नसली तरीही त्याबाबत आमचं जे काही सहकार्य लागेल ते आम्ही 100% त्यांना देऊ.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.